नमस्कार, मी सावता सुभाषराव काळे. या ठिकाणी आपण उद्या बांगलादेशच्या हिंदूंवर होत असलेले अनन्वित अत्याचार, त्यामध्ये महिला, बाल आणि त्या ठिकाणचे असणारे सर्व साधू संत यांच्यावरती जे काही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हल्ले होत आहेत, त्या ठिकाणी हिंदूंचं धार्मिक उत्पीडन ज्या पद्धतीनं जिहादी मानसिकतेच्या काही तथाकथित आतंकवाद्यांकडून त्या ठिकाणी चालू आहे, त्याच्या निषेधार्थ व साधू संतांना जी काही अटक त्या ठिकाणी झाली आणि त्यांचा जो काही मानसिक आणि शारीरिक छळ त्या ठिकाणी सुरू आहे, त्याच्या विरोधामध्ये समस्त देशभरामध्ये जो काही मानवाधिकार आहे, हा मानवाधिकार दिन उद्या दहा तारखेला असून या मानवाधिकाराच्या दिनाच्या दिवशीच संबंध देशभरातील हिंदू रस्त्यावर उतरून या ठिकाणी संपूर्ण देशभरात निषेध व्यक्त करणार आहेत. त्याचाच भाग म्हणून परतूर या ठिकाणी श्री महादेव मंदिर या ठिकाणून एक निषेध मोर्चा या सर्व संबंधामध्ये निघणार असून तो मोर्चा महादेव मंदिर ते तहसील कार्यालय असा असणार आहे, ज्याचं ज्या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदूंना व सर्व सामाजिक संस्थांना त्या ठिकाणी जे काही तथाकथित सेक्युलर आहेत, जे की गाझा आणि पॅलेस्टाईनच्या ज्यावेळेस मुद्दा येतो त्या ठिकाणी या ठिकाणी वाफा काढत असतात तोंडाच्या, तर त्यांनाही आम्ही सांगतोय की या मुद्द्यामध्ये हिंदूंचं रक्त म्हणजे हिंदूंचं रक्त नसतं का, हिंदूंचं रक्त म्हणजे पाणी असतं का, या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तहसीलला निषेध व्यक्त करणार आहेत आणि आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं अशी विनंती उद्या ठीक दहा वाजता साडेदहा वाजता महादेव मंदिर या ठिकाणी जमायचं आहे असं आवाहन आम्ही नियोजन समितीतर्फे आपणास करत आहोत.
जय श्रीराम. परतूर तालुक्यातील सर्व हिंदू माता भगिनी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की उद्याच्या मोर्चामध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर जो काय अन्याय अत्याचार होत आहे, माता भगिनीवर अत्याचार होत आहे, लूटमार होत आहे, गोशाळा काल म, लुटण्यात आली, गाईला मारण्यात आलं, तिथले मंदिरं जाळण्यात येत आहेत. या भारताही भारतामध्येही अशी परिस्थिती निर्माण न हो यासाठी सर्व हिंदू बांधवांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यासाठीच उद्या सर्व हिंदू बांधवांनी, तालुक्यातील साधू संतांनी, वारकरी संप्रदायांनी, प्रत्येक जणांनी उद्या सहभागी व्हावं. ठीक दहा वाजता महादेव मंदिराजवळ यायचं आहे, तिथून आपलं नामसंकीर्तन करत आपल्याला तहसीलजवळ यायचं आहे आणि साधू संतांच्या हस्ते निवेदन सादर करायचं आहे. तर सर्वांनी येण्याची म प्रत्येकाने अजून हिंदू समाजांना, प्रत्येक बांधवांना सांगावं की या उद्याच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, सर्वांना ही विनंती.